हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलमध्ये. तर आज संडे आहे आणि सकाळचे आता वाजले आहे 10. आज सकाळ थोडी उशिरा सुरुवात झालेली आहे आपल्या दिवसाला, म्हणजे लेट उठून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता घर पूर्ण आवरून घेतलंय मी आणि राजवीरचा फ्रेंड आलेला आहे आणि त्यांचं सुरू आहे ड्रॉइंग कॉम्पिटिशन. तर काय बघतायत ते बघा तुम्ही. काय करताय तुम्ही दोघं? ड्रॉइंग. इकडे ड्रॉइंग कॉम्पिटिशन सुरू आहे. नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा आणि आता पुढच्या प्लॅनिंग काय असणार आहे आज संडेच्या तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे दिसणार आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा, पूर्ण बघा. Stay tune. तर मी फ्रेश झालेली आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे पूर्ण टोटल आणि घर वगैरे आवरून सुद्धा झालेले आहे. तर तुमच्या दोघांची ड्रॉइंग झाली का बनवून?
हो, दोघांची ड्रॉइंग झाली. गाडी कशी चालवेल?
हे बघ, दोघांची ड्रॉइंग आहे.
गाडी कशी सुरू होईल? छान छान काढली. गाडी चालवायची आहे का? गाडी चार्जिंग झाली का? पा चार्जिंग झाली आहे गाडी. बंद करा ते, पिन काढा तिथून, पिन काढा नाही इकडनी, ही पिन काढा. गाडी स्टार्ट झाली राजवीर.
चला बसतो मी.
Bye bye bye.
Bye नाही, बाय नाही.
अरे खेळू द्या, घे काढ. तुम्ही हे पकडा, मी आहो मी काढून देते, पकडा.
पडतीन बरं ते.
गाडीला चार्जिंग फुल झालेली आहे आणि आता आम्ही चाललो बाहेर रोडवर. चलो, गाडीला सकाळपासून एक तास झालं चार्जिंग झाली आहे, त्यामुळे आता टेन्शन नाही. राजवीर गेट उघड. अरे हे गेट उघड ना राजवीर. थांब, सँडल घातली का तू?
बापले बापले बाप,
गाडी निकाल. चला
ते दगड कोण ठेवलं तू?
थांब, दगड का बरं काढला? अरे ओढू नको तसं. थांब थांब थांब, मागे बस ना, तू चालवत जा ना. तू सायकल घेतो?
हा,
पुढे कर ना. चालू केली का तू गाडी? थांब सोड ना. चल, संडे म्हणजे
पंडे.
चल घे राजवीर.
ए राजवीर चल बस.
मी ते दगड कुठं?
हा इथे
तू तिथपर्यंत जा.
हळू हळू हळू.
2 3 स्टार्ट. आणि ही माझी आहे. कोणती चांगली लागली?
दोन्ही पण छान आहे, कारण की दोन्ही पण काय माहितीये का तुला, गणपती बाप्पा आहे ना दोन्ही पण.
नाही नाही, ही चांगली आहे की ही चांगली आहे? एकच ही ही मी काढली आहे.
ही वाली गुड, व्हेरी गुड, खूप छान काढली. आता नेक्स्ट प्लॅन काय बोल, विचार पप्पाला.
पप्पा नेक्स्ट प्लॅन का
बोला पटपटा.
आता जेवण करायचं,
काय जेवायचंय आपण? तुम्ही सगळ्यात पहिले नीटच बसा ना यार.
काहीतरी घेऊन येतो.
तो मोबाईलचा आवाज बंद करा.
आता भूक लागली, आता जेवण करू आपण मस्त. मी मस्त काहीतरी बाहेरून घेऊन येतो.
जोरात बोला ना, ऐकू नाही येत आहे.
मी काहीतरी मस्त बाहेरून घेऊन येतो, जेवण करू आपण मस्त. आणि मग आपण TV बघू, मग जिओ हॉटस्टारवर छान एक पिक्चर बघू. मग संध्याकाळी आपण घाटपुरीला जाऊ, गणपतीला जाऊ, पाणीपुरी खाऊ, परत घरी येऊ. आणि कालचे वापस काम चालू.
ओके चला जा मग आता तयारी करून घ्या पटकन.
कशावर?
रेडी व्हा ना, जायचंय ना.
कुठे?
काय आणायचंय जेवायला?
मस्त ड्रॉइंग काढली
कुठे घेऊन येतो
हां
ना,
रेडी जावं लागतं.
काय रे, एक नंबर
मस्त ड्रॉइंग काढली. तर देवांशला भेटलो मी, भेटलो त्यांच्या.
भेटला का? बस बस बस,
हा जागा तिकडे उभा नाही, समोर ठेवतो दोघं.
नाही टर्न मार ना.
थांब.
सरको हळू हळू, हा उचलू नको, ठेव. डन, चल बस, जाऊ दे सरळ. चार्जिंग संपली राजवीर.
हा.
<laughs> चार्जिंग संपली गाडीची. चल घे गाडी घरात. गाडीची आता संपली आहे चार्जिंग. गाडी घरात घ्यायची राजवीर, पप्पाला आवाज दे. पप्पा कुठे रे? आहे मिनिटं तर झाली. पकडा, पुढून पकडा तुम्ही.
पुढून पकडू.
1.5, 0.5 करा ना. चलो.
काय आडवा काय सर.
चार्जिंग खतम. कुठे ठेवायची? आतमध्ये. हळू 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 करता पा.
मला तर माझ्या
इथेच राहू दे. डन. मी साईडला करते तुला.
दातले ते मधातले नंबर असतात तेच आपले असतात का?
इकडे जे आता मी स्टॉप वॉच लावत आहे, राईट? ज्याचं जास्त वेळ ते राऊंड फिरणार तो विनर. Okay, ready?
okay,
इथे उभा राहा. फर्स्ट तू, सेकंड हा, थर्ड मी, त्यानंतर मम्मी. ठीक, 1 2 3 and go start.
ready, start. First number.
अरे थांबा थांबा थांबा.
आता काय?
तू इथे बसून, इथे बसून कर ना. इथे बस.
हा, तू दिसतच नाही ना कॅमेरा तिथे बस.
हा दिसतो.
नाही दिसत नाहीये.
नाही नाही, इथे बस. तू पाठ दिसत आहे तुझी, बस इथे. इथे बस ना.
बस. इथे बस ना.
हा.
Okay, ready, 1 2 3 go start.
Time start.
Oh, 5 second. इतक्या लवकर.
11 second.
Oh my God.
बंद. किती?
16 second.
16 second. आता टर्न कोणाची आहे?
आता देवांश.
देवांशची टर्न आहे.
इतक्या लवकर कसं काय बंद पडलं? नीट पकडलं नाही वाटते यार. बस बस, नीट पकड. चलो ready Devansh, 1 2 3 go start.
mamma तू नको येऊ हा.
ऐ डबल डबल नाही विचार.
स्टार्ट.
हा ठीक आहे, ठीक आहे.
माझी टर्न आहे.
नाही, आता माझी
किती? 11, 12, 13, 40, 50,
होऊ दे ना, होऊ दे ना.
असं असं का?
60.
Hello.
Rajvi, cheating नको करू. त्याला त्याचं करू दे.
Very good, very good, very good, very good.
25, 26, 27, 28, 29, 30. Double फिरवलं होतं का त्यांनी? 32, 34, 35, 36, 37, 37, 37. 7. ए माझा.
नाही नाही, आता पहिले माझं.
ठीक आहे, कर रिस्टार्ट.
अरे जाऊ दे, तिला तिला.
नाही नाही नाही,
अरे जाओ.
रिस्टार्ट करना टाइम. माझी टर्न आहे आता. Okay,
काय?
1 2 3 start.
7, 8, 9, 10.
9, 10, 11, 12, 13, 14, 15,
पप्पा इकडे
कोण जिंकून
60, 70, 80, 90, 20.
लिहिलं काय स्टॉप वॉच?
Cheating नको करू. 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 30, 31, 32, 33, 34, 35, 35.
Devansh highest आहे सध्या.
35 नाही आहे.
37 होता.
हो का?
चला,
त्यांनी दोन वेळा केलं ना. राजवीर, पप्पाची टर्न आहे. चलो, टाइम Time start.
नाही, थांबा थांबा.
Time start now.
तू इकडे हो, पप्पाचा स्पिनर दिसू दे. बस इकडे. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16,
मम्मा, तू देवांश कधी जाणार? ए, तू कधी जाणार आहे?
कुठे?
संध्याकाळी. संध्याकाळी तर खाऊन जाशील हा? खाऊन जाशील आणि थोडा वेळ
26.
नाही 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 रे, नाही
नाही,
Cheating केली, डबल फिरवला.
नाही नाही ना, नाही ना.
डबल फिरवलं पप्पानी.
म्हणजे
26. पप्पा हारले.
You are
First, second, third and zero.
eliminate.
Eliminate one.
हा, आता तुमचं, आता तुमचं घ्या लावा.
ने इन्वेंट किया है, देखते हैं कौन जीतता है.
असं ना स्ट्रेट ठेवावं लागते.
ओए ओए राजवीर के बच्चे, तुझे जीतना है और मैं ये स्टॉप वॉच लगा रहा हूँ और ये हाथ पे जो तुम टायर रखोगे ना तो उसको ऐसे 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 करते रहना है, ना कि एक ही जगह पे रुकाना है हाथ.
करा, स्टार्ट करा.
तो देखते हैं कौन जीत पाता है.
Second game Rajveer.
थांबा, ऐ, थांबा थांबा
तो your time start now Rajveer. Oh my God, ये तो 30.
थांबा थांबा. अरे नाही, मी नीट नाही, मी नीट नाही गेली.
No no cheating. 1 2 Jammu रे स्टार्ट.
स्टार्ट, घुमाओ.
घुमाते रहना है हाथ. ओह my God, 7 सेकंड.
<laughs> गिर गया.
देखते हैं ये लड़की क्या कर सकती है.
सेवनच्या पुढे नको जाऊ प्लीज.
कर तो बहुत अच्छा रही है, क्या पता अभी कितने घंटे हो.
10 10.
Oh my God, cheater cheater,
Eliminate.
eliminate कर दिया है इसको.
स्ट्रेट हँड करते ना.
No.
No, एक बार हो गया सो हो गया.
1 10 3 द्या.
इतना टाइम तक बैलेंस कर पाता है.
Hand straight.
Okay ready, 1 2 3 go start. Devansh, Devansh ने तो ऑलरेडी स्टार्ट ही कर दिया है.
<laughs>
देवांश, वो उंगली को सहारा मत लो, वो गलत है, वो बीच में करो तुम.
असं स्ट्रेट हँड कर.
No, ready start.
Straight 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 hand.
हाँ चलो.
हा, आउट. किती झाले?
परत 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 एकदा एकदा, आता नीट कर. Ready start. O O O ah my God, Tata fish हो चुकी है. अभी नहीं था.
मम्मा 7 माझे.
येस,
मेरा तो गिनो, स्टार्ट करो.
स्टार्ट कर.
ओ ओ ओ ओ ओ भैया गिरो मत.
फिरवा ना गोल.
ये क्या तो गोली तो फिर आ रहा हूँ मैं. कितने सेकंड हो चुके हैं भाई साहब?
अरे गोल फिरवा तुम्ही. हा, तुम्ही गोल नाही फिरवत आहे.
अरे ऐसे धक्का कौन मारला?
एवढे सेकंड झाले.
1.
1.
हा,
देखो देखो भाई साहब, ये है टायर. देखो हमारा टायर गिरता ही नहीं, कितना भी फास्ट घुमा लो, क्योंकि हमने इसके नीचे फेविक्विक लगाया है.
बाबा
<laughs> चीटर पप्पा.
किती घंटे झाले बेटा? सांग किती घंटे ठेवू? ओ घडी घडी टाइम नको बदलाव.
<laughs>
ये देख, ये देख, गिर रहा ही नहीं, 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 गिर रहा नहीं. गट्ट गटर गट्ट गटर गट्ट गटर गट्ट गटर गट्ट गटर. मैं जीत चुका हूँ.
विनर
यांचे 4.
इसकी एक ट्रिक है जो तुमको मालूम ही नहीं. ये देखो, ऐसा हाथ रखने का पहले, एंड then है ना, हाथ ऐसा कर देना.
यांचे एवढे झाले मम्मा, यांचे एवढे झाले.
21.
1 1 1.
देखो अभी गिरता है क्या, गिरता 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 गिरता.
अरे आज नाही.
अभी दूसरा गेम खेल रहे अपन.
हा दे.
ये टायर ऐसा रखने का है सर पे.
हा हा नाही.
आंघोळ करून घे.
मा आता मी करतो ना.
मग जा ना, कर ना.
शॅम्पू लावेल मी आज.
हा लाव, जा जा लवकर. गो
कंडिशनर के.
गो गो राजवीर गो.
यश पहिले.
बरं मी तुला काय म्हणते ऐकून घे. ते काढू का मी आता?
मग
ते हे तुझे बोर्ड, हे बोर्ड काढू का दोन?
काय बोर्ड नो.
हा छान नाही दिसत यार ते. प्लीज, आपलं घर खराब दिसत आहे ना. काढू दे ना आता, 2-3 दिवस झाले होते ना. काढू हे वाले?
नाही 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 यार, नाही तो वाला नाही, ते दोन का प्लीज, तो वाला नको,
अरे छान नाही दिसत राजवीर ते. हे वाले.
ते दोन का.
ओके चल जा आता. आता उठ लवकर.
नाही.
राजू कुठे?
वर
लवकर आवाज येतोय.
पापड सांडला, सॉरी. पापड, त्यानंतर ठीक आहे दही भल्ले, त्यानंतर आहे ही याची भाजी आहे ना, गट्ट्यांची भाजी, गट्ट्याची भाजी, त्यानंतर चपाती, कढी, भात, डाळ, स्वीटमध्ये आहे गुलाबजामुन, पनीरची भाजी, गोबीची भाजी आहे, गोबीची भाजी,
कोणती भाजी आणली?
गोबीची भाजी, दाल बाटी, पनीरची पण आहे.
यार गोबीची नाही आवडत मला. हे गुलाबजामुन आहे?
हो, दाबू नको, मी देते तुला प्लेटमध्ये काढून. हे काय?
काय?
ते उडदाची डाळ आहे वाटते, उडदाचं वरण.
ओके ओके
आणि ही आहे पनीरची भाजी राजवीर.
हो, मला खूप भूक लागली आहे, पटकन.
चल, आणि कांदा निंबू.
आहे ना?
हो ये. तर गाईज आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि जे आणलं होतं ना पार्सल एकदम परफेक्ट, एकदम टेस्टी होतं सगळं. तर आजचा व्लॉग एवढाच.
मी तर एवढं खाल्लं, एवढं खाल्लं, एवढं खाल्लं की बस. आणि मी मम्मीची हेल्प केली, पप्पांनी तर काही हेल्पच नाही केली.
हा बघ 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 लागली.
तर आजचा व्लॉग एवढा. जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका guys. Thank you for watching.